Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर 1999 रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व 4999 रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा sangli. संपर्क 02341299098, मोबाईल नंबर 8177959004.
दुचाकी व चारचाकी चोरणारा अट्टल चोरटा अखेर गजाआड. चोरीच्या गुन्ह्यातील 21 दुचाकींसह 1 चारचाकी जप्त. पोलिसांनी चोरीचे तब्बल 20 गुन्हे उघडकीस आणले. मोटरसायकल व चारचाकी चोरणाऱ्या अट्टल चोरट्याला पोलिसांनी अटक केलेली असून या चोरट्याकडून चोरीच्या गुन्ह्यातील तब्बल 22 वाहने जप्त करून पोलिसांनी 16,10,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांनी फिरोज नबीलाल मुल्ला वय 31 राहणार मानुगडे गल्ली, जुळेवाडी, तालुका तासगाव, जिल्हा sangli याला अटक करून चोरीचे तब्बल 20 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक कल्पना बारवकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे police निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्या शाखेकडील सहाय्यक police निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार केले होते. सहाय्यक police निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील मच्छिंद्र बर्डे व सतीश माने यांना बातमी मिळाली की फिरोज मुल्ला राहणार जुळेवाडी यांनी काही दुचाकी गाड्या चोरलेल्या असून चोरीची दुचाकी विक्री करण्यासाठी फिरोज मुल्ला हा 5वा मैल परिसरात विना क्रमांकाच्या होंडा शाईन मोटरसायकलवरून येणार आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांच्या पथकाने 5वा मैल परिसरात सापळा रचून फिरोज मुल्ला याला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता मिळालेल्या मोटरसायकलीबाबत विचारणा केली असता फिरोज मुल्ला याने 15 दिवसांपूर्वी MIDC Kupwad येथून जुन्या चाव्यांचा वापर करून गाडी चोरी केल्याची कबूल केली आहे. फिरोज मुल्ला याच्याकडून पोलिसांनी विश्वासात घेऊन कौशल्यपूर्ण तपास केला असता गेल्या 4 महिन्यात फिरोज मुल्ला याने कोल्हापूर जिल्ह्यातील गांधीनगर रेल्वे स्टेशन, मलकापूर तसेच सातारा जिल्ह्यातील कराड शहरातून, sangli जिल्ह्यातील कुपवाड MIDC, Miraj, Kasegaon तसेच सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, सोलापूर शहरातून व कर्नाटक राज्यातील विजयपूर येथून मोटरसायकली चोरी केल्याचे त्याने कबूल केले आहे. चोरी केलेल्या सर्व मोटरसायकली त्याने राहत असलेल्या जुळेवाडी गावातील मानुगडे गल्ली येथे खुल्या जागेत लावली असल्याची कबुली दिली. चोरीच्या गुन्ह्यातील 21 मोटरसायकली तसेच एक चारचाकी वाहन पोलिसांना मिळून आले असून पोलिसांनी फिरोज मुल्ला या चोरट्याकडून 16,10,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरचा जप्त मुद्देमाल व वाहन चोरी करणारा आरोपी पुढील तपासकामी MIDC Kupwad police ठाण्याकडे वर्ग करण्यात आलेला आहे, अशी माहिती police निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिलेली आहे. या कारवाईमध्ये sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक police निरीक्षक पंकज पवार, police हवालदार वचेंद्र बर्डे, सतीश माने, सागर लवटे, नागेश खरात, दरिबा बंडगर, सागर टिंगरे, संदीप नलावडे, अमीर शाह फकीर, संदीप गुरव, अनिल कोळेकर, अमर नरळे, उदयसिंह माळी, महादेव नागने, police कॉन्स्टेबल विक्रम खोत, किरुबा चव्हाण, गणेश शिंदे, अभिजित पाटील, अजय पाटील यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.